परिवर्तन कामगार सेनेच्या महाराष्ट्र राज्य चांदवड तालुका संपर्क कार्यालयाचे उद्घाटन संपन्न. कामगारांच्या न्याय हक्कासह सर्वसामान्यांच्या आणि महिलांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्याची स्थापना संस्थापक अध्यक्ष विशाल भगवानराव भदरगे यांनी केली असून नाशिक, नांदगाव नंतर चांदवड येथे कामगारांचे प्रश्न सोडविण्यासाठी गुरुवार दिनांक 13 फेब्रुवारी रोजी चांदवड तालुक्यातील चंद्रेश्वर कॉम्प्लेक्स, मनमाड रोड, बस स्टेशनजवळ, लासलगाव चौफुली, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक येथे संपर्क कार्यालयाचे उद्घाटन झाले असून यावेळी संपर्क कार्यालयाचे विशाल भदरगे यांच्या शुभहस्ते फीत कापून संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पदाधिकाऱ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. एकूण 35,000 सभासद असलेल्या परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्याच्या चांदवड तालुका संपर्क कार्यालय प्रसंगी जितू देवरे पाटील, नाशिक जिल्हा अध्यक्ष यांच्यासह श्रीमती वैशालीताई सोनवणे, नाशिक जिल्हा अध्यक्षा, माधव यशवंते, नाशिक जिल्हा महासचिव, अशोक कापडणे, चांदवड तालुका अध्यक्ष, देवाजी शेळके, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष, रावसाहेब गरुड, नाशिक जिल्हा संघटक, मनोज जगताप, नाशिक जिल्हा निमंत्रक, संतोष झालटे, नांदगाव तालुका अध्यक्ष, सौ रोहिणी गागरे, नाशिक जिल्हा संघटक, सौ भाग्यश्री केदारे, जिल्हा कार्यालय सचिव, सौ कविता पाटील, नांदगाव तालुका अध्यक्ष, सौ शीतल पाटील, मनमाड शहर उपाध्यक्ष आणि चांदवड, मनमाड, नांदगाव, नाशिक येथील परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्याचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्य नाशिक जिल्हा युनिटच्या वतीने चांदवड तालुका येथे संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे. निश्चितच या कार्यालयाच्या माध्यमातून तालुक्यातील हजारो कष्टकरी कामगार, शेतमजूर, शेतकरी यांच्या भल्यासाठी परिवर्तन कामगार सेना ही काम करेल. आतापर्यंत शासनाच्या ज्या ज्या काही योजना आहेत, जे जे आर्थिक महाविकास महामंडळ आहे, या सगळ्या महामंडळांच्या ज्या ज्या काही योजना आहेत, त्या योजनांचा लाभ हे सर्व आमचे पदाधिकारी सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत, कामगारापर्यंत, शेतमजुरापर्यंत पोहोचवतील. निश्चितच त्यांच्या या सगळ्या कार्याला शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा मी सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती करेल की लवकरच चांदवड आणि मनमाड या ठिकाणी संपर्क कार्यालयाचे उद्घाटन संपन्न होईल आणि निश्चितच पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये परिवर्तन कामगार सेनेचा झेंडा हा फडकत राहील.
माझं नाव जितू देवरे पाटील. परिवर्तन कामगार सेनेच्या सांगण्याच्या माध्यमातून आपले विशाल सर यांच्या मार्गदर्शनाखालून मी गेल्या 3 वर्षापासून काम करतोय सोबत. असे बरेचसे काम आहेत जे कोणाकडनं नाही झाले, ते विशाल सरांच्या मार्गदर्शनाखालून खूप ऐकायला भेटले आणि करून पावलो आम्ही. आणि सांगण्याचा अर्थ म्हणजे आज चांदवड तालुक्यात एवढा आनंद वाटतो की जे वैशालीताईंनी, कापडणे साहेबांनी आणि यशवंत सरांनी ज्या प्रोत्साहन दिला आहे सगळ्यांसाठी, तो त्यांचे मी मनापासून आभार मानतो. माझे दोन शब्द सांगतो.
मी वैशाली कैलास सोनवणे, परिवर्तन कामगार संघटनेची जिल्हाध्यक्ष. परिवर्तन कामगार सेना या माध्यमातून आम्ही चांदवड येथे आज संपर्क कार्यालयाची ओपनिंग केली आहे. तसेच उद्घाटन संस्थापक श्री माननीय विशाल भगवानराव भदरगे सर यांच्या माध्यमातून उद्घाटन आज संपन्न झालेले आहे. निश्चितच या कार्यालयाच्या सर्व पब्लिकने, सर्व जनतेने या कार्यालयाचा लाभ घेतील आणि आम्ही इथे जे सर्व कार्यरत राहणारे सर्व गोरगरिबांच्या आणि जनतेच्या सेवेसाठीच कंटिन्यू 24 तास ही सेवा आम्ही देण्याचा प्रयत्न करू. आणि या संघटनेच्या आमचे जे मार्गदर्शक आहे विशाल सर भदरगे, जिल्हाध्यक्ष जितूसाहेब देवरे, माझे सहकारी, आता मला नाव नाही घेता येणार, परंतु माझे सर्व बंधू आणि भगिनी, सर्व सहकाऱ्यांचे जे मोलाचे मार्गदर्शन मला मिळाले किंवा खंबीरपणे माझ्या पाठीशी ते ज्या पद्धतीने उभे आहेत, अजून सुद्धा माझी तीच अपेक्षा आहे की आपल्यापर्यंत जी संघटनेचं उद्देश कळाला आहे, त्या उद्देश आपण पूर्ण तळागाळातल्या कार्यकर्त्यांपर्यंत, पदाधिकाऱ्यांपर्यंत किंवा रोजगारांपर्यंत पोहोचू. आणि तालुक्या तालुक्यात आता मला ऐकून आनंद झाला की चांदवडमध्ये जे उद्घाटन सोहळा झाला संपर्क कार्यालयाचा, तशीच एक इच्छा नांदगावच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. तसेच देवळ्याचे काही बंधू आलेले आहेत माझे, तसेच मालेगाववरून बी काही आम्हाला कॉन्टॅक्ट झाले का ताई, आम्हाला सुद्धा ही संघटना इकडे ओपन करायची आहे. तसेच येवल्यामध्ये आमचे जिल्हा संघटक रावसाहेब भाऊ गरुड यांनी येवला, नांदगाव, मालेगाव तिकडे जाऊन आणि घरोघरी किंवा तळागाळात हा संदेश, परिवर्तन संघटनेचा संदेश त्यांनी पोहोचवलाय. तरी माझे सर्व टीम, जेवढे काही पदाधिकारी, त्यांनी अजून तळागाळात जाऊन आणि ही संघटना जास्तीत जास्त पोहोचून आणि आम्ही जनतेची सेवा करू, असंच एक आश्वासन आम्ही आमचे संस्थापक अध्यक्ष विशाल साहेब भदरगे यांना देतो आणि एवढे दोन शब्द बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्राचे आराध्य श्री छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू, ज्योतिबा फुले, महात्मा फुले यांना मी वंदन करतो व आज जी परिवर्तन कामगार सेने महाराष्ट्र राज्य विशाल भाऊ भदरगे साहेब यांनी जे आज मार्गदर्शन केलं व त्यांच्या प्रोत्साहनामधून किंवा आमच्या वैशालताई जिल्हाध्यक्ष वैशालताई सोनवणे यांनी आज चांदवड तालुक्यामध्ये जे काही प्रसार केला त्याच्याबद्दल आज नवीन आमच्या संघटनेचे पहिलंच चांदवड तालुक्यामध्ये ओपनिंग झालेली आहे ती विशाल भदरगे साहेब, त्यानंतर आमच्या वैशालताई साहेब किंवा कापडणे साहेब यांनी सर्वांनी मेहनत घेतली आणि त्यांनी आमच्यापर्यंत परिवर्तन कामगार संघटनेचा महाराष्ट्र राज्य संघटना त्याबद्दल आम्हाला जे काही माहिती दिली, आम्ही आज खूप उत्सुक झालेलो आहोत. आणि तसेच आम्ही लवकरात लवकर आमच्या शहरामध्ये, खेड्यामध्ये किंवा याच्यामध्ये जाऊन परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्य याची सर्व माहिती आम्ही उपलब्ध करून देऊ आणि जेवढं होता होईल तेवढे आम्ही साहेबांकडे रिक्वेस्ट घेऊन जाऊ आणि साहेब आम्हाला ते प्रोत्साहित करतीलच असे मला खूप वाटते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कामगार परिवर्तनचा जिल्हा संघटक आज चांदवड येथे परिवर्तन कामगार सेनेचं भदरगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ऑफिसचं उद्घाटन झालेलं आहे. आणि तसेच साहेबांनी जे मार्गदर्शन केलं आहे गोरगरिबांपर्यंत त्या शासनाच्या काही स्कीम आहे त्या गोरगरिबापर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि त्यांना योग्य तो न्याय मिळाला पाहिजे. आणि साहेबांनी जी माझी जिल्हा संघटक पदीची निवड केलेली आहे आणि माझ्यावर जबाबदारी सोपवलेली आहे, मी ती योग्य रीतीने पार पाडील. तसेच मनमाड आणि नांदगाव येथे लवकरात लवकर ऑफिसचं उद्घाटन करण्यासाठी मी साहेबांना पूर्णपणे सहकार्य करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाव रोहिणी गागरे, जिल्हा संघटक महिला आघाडीचं पद आहे माझ्याकडे. आम्ही सर्वजण भगरे साहेबांच्या पाठीशी आहोत. तसेच नांदगावच्या वतीने
चांदवड, नांदगाव, मनमाड,
चांदवड, नांदगाव, मनमाड आम्ही सर्व महिला आलेलो आहोत इथे आणि शाखेचं उद्घाटन झालं, त्याबद्दल सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही गोरगरिबांना न्याय देऊ आणि तळामळ गळ्यात आम्ही सर्वजण महिला आघाडी पोचू आणि जे काही आहे परिवर्तन कामगार सेनेच्या वतीने त्यांना आम्ही सांगू. एवढे बोलते, दोन शब्द संपवते. जय महाराष्ट्र.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आद्य कुलदैवत राजा छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे दैवत शाहू महाराज, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ यांना मी विनम्र अभिवादन करून सर्व इथं आलेल्या महिलांचे मी हार्दिक स्वागत करते. आणि आम्ही ही जी काही महाराष्ट्र राज्य परिवर्तन सेना निर्माण केलेली आहे विशाल भदरगे साहेबांनी, तर त्यांच्या पाठीशी आम्ही सर्व महिला खंबीरपणे उभ्या आहोत. आणि आमच्या जिल्हा अध्यक्ष वैशालीताई यांचेही आम्हाला खूप मोठे मोलाचे मार्गदर्शन आहे. तसेच ताई, आपले शेळके साहेब सर्वांचे मार्गदर्शन आहे आणि मी नांदगाव तालुका अध्यक्ष कविता पाटील, माझ्याकडे ही जी जबाबदारी दिलेली आहे साहेबांनी, तीही मी निश्चितच पार पाडेल अशी मी अपेक्षा बाळगते. आणि आज इथे नांदगाव चांदवड तालुक्यामध्ये जे उद्घाटन झालेलं आहे, तसेच आमच्या मनमाड नांदगावमध्ये पण अशाच पद्धतीने उद्घाटन झाले पाहिजे, मलाही असं वाटतं. मी साहेबांचे आभार मानते. Thank you.